डोंगरावर गेलेलो. हे बाबा कोण होते माहितीये तुका? हे मधले ते हे बाबा, हे मधले बाबा आसाराम बापूचे शिष्य बाबा आहेत हे. ते बाबा सांगतात योगा करा, त्यांचा ठरलेला व्यायाम आहे तो रामदेव बाबाचा. कुठला जबरदस्त हा. अरे चक्र भुतू फिरवतात पोटात, जवळजवळ ईदभर पोट भुतूर घेता तो माणूस. काय काय भुतूर घेत तो सांगता येत नाही. तुम्ही इमॅजिन करा, गुंडू सावंत असे बसलेले आहेत, रामदेव बाबा सांगतायत, इमॅजिन करा, दोन्ही पाय वर केल्यामुळे त्यांचा बदाम झालेला आहे. दरवाजा तोडून अक्षरशः शेजारी इले आणि परत आल्या आला पहिला यांचा नमस्कार केला आहे ना. यांचं चित्र बघितल्यानंतर त्यांनी खरोखरच हे बाबा वेगळे आहेत, हे वर फाके बाबा आहेत. व निंदा नाही करत मी, जे चांगला चांगला म्हणायचा आणि चांगला वाईट म्हणणारा ह्यो मतलो. आम्ही लोकी आणि मी आमचं एक स्टेटस आहे, आमचं एक स्टेटस, तुझ्या आग लाव स्टेटसला, तुझ्या स्टेटस काय आहे? बदनाम. आवाज बंद. जर बोललंस गजरात जास्त बोललंस कांडाप काढणार आहेस तुझा कांडाप. माका सांगता लगीन मी केलंय आणि माझ्या बाबानू काय भोगलंय तर भोगलंय. माझी बायको पहिल्या सुरुवातीक सांगता घासा काय, बायको पहिल्या सुरुवातीक त्यांची सांगायला लागली, ओ जरा घासा, भांडी भांडी काय घासतोलो, तब्येत बघा तो घासतोलो काय, त्याची ढोपरा धरली. रूपाचा अभंग पटापट घेऊया, वेळेचं बंधन. बुवा दोन्ही बुवानं कोण काय लावलं तर रूपाचा अभंग बुवा दोन्ही बुवाना घेण्यापूर्वी मी सांगतो, वेळेचं बंधन तिन्ही बुवांना पाळायला सांगितलेलं. तू किती गुंडू पाळलं? नाही पाळू. अरे नाही काय, तुझा घडा माग्या पाणी खाता. पस्तीस मिनिटं आले, तीस मिनिटं झाले, पस्तीस मिनिटं घेतलं. व्यंकटेशनं बरोबर टायमात घेतलं, व्यंकटेश खरोखर टायमात जे आहे ते आहे. पण ह्यो जरा गाजलेलो बुवा बाबा, ह्याच्यापासून सांभाळून हा. हे जुन्या लहान बुवावर बारी करीत नाही. हा रूपाचा अभंग व्यंकटेश नर एक बुवा पात्र तुम्ही बोललात तर सांगतोय, एक त्यांनी जोक्स म्हणून सांगितले, jokes, this is the jokes of part. Jokes सांगितले काय, मी मोठ्या डोंगरावर गेले आणि बाबा ऋषीमुनी एक बाबा होते, तपश्चर्या करत होते. हो ना व्यंकटेश, डोंगरावर गेलेलो. हे बाबा कोण होते माहिती आहे तुका? हे मधले ते, हे बाबा, हे मधले बाबा आसाराम बापूचे शिष्य बाबा आहेत हे. त्यांच्या फवाऱ्या खालून जाऊन आलेले आहेत. हो, आणि सध्याच रामदेव बाबांचे फॅन्स सुद्धा ते आहेत. रामदेव बाबा नेहमी सांगत असतात, हसत राहा, शेजाऱ्याचा वाटोळा झाला तरी चालेल, हसत राहा, असं ते कधी सांगत नाही. पण हसतमुखी तो सदा सुखी. रामदेव बाबा सांगतात योगा करा, त्यांचा ठरलेला व्यायाम आहे तो रामदेव बाबाचा. कुठला जबरदस्त हा. अरे चक्र भुतू फिरवतात पोटात, जवळजवळ ईदभर पोट भुतूर घेता तो माणूस. काय काय भुतूर घेत तो सांगता येत नाही. हे फक्त रामदेव बाबाच करू शकतात. काय हो, रामदेव बाबा जो योगा करतात तो खरोखर प्राणायाम योगा हे योगासनं खरोखरच चांगले आहेत शरीरासाठी. आणि हे आस्था चॅनलवर नेहमी टीव्हीवर लागत असतं. हे चॅनल बघून गुंडू सावंत बुवा एकदम भक्तच झाले रामदेव बाबांचे. आणि ते घरात गेले, कडी लावल्यानी, माझ्या बाबांनी कडी लावल्यानी जाऊन बसले बाबांच्या समोर, रामदेव बाबांच्या समोर. आणि रामदेव बाबा सांगतात मांडी घालून बसा. गुंडू सावंत मांडी घालून बसले. डावा पाय आपल्या मानेवर ठेवा, कसो तरी परतून त्या ठेवल्यानी. थोड्या वेळाने रामदेव बाबा सांगतात उजवा पाय मानेवर ठेवा. तो जात नव्हतो तरी तेल लावून गजवल्यानी, त्याका नरम केल्यानी आणि कसो तरी वर त्या माणसानं चढवल्यान मानेवर असे परतून. तुम्ही इमॅजिन करा, तुम्ही इमॅजिन करा, गुंडू सावंत असे बसलेले आहेत, रामदेव बाबा सांगतायत इमॅजिन करा, दोन्ही पाय वर केल्यामुळे त्यांचा बदाम झालेला आहे, याची कृपया नोंद घ्यावी. आणि गुलामाची वेळ खराब, रामदेव बाबा सांगात दोनवले पाय ना गळ्यात घातल्यान आणि कावळो बसाक आणि फांदी मोडा. लोड शेडिंगमुळे लाईट गेली. आता लाईट गेल्यामुळे लाईट गेल्यामुळे रामदेव बाबा गायब झाले. प्रयोग नाट्यप्रयोग थेट थांबलो. लाईट गेल्यामुळे दोन्ही पाय ह्यांचे जे खांद्यावर होते मानेवर, लाईट गेल्यामुळे रामदेव बाबा गेले, त्यांची गाठ बसली वरती. त्या पायाची गाठ बसल्यामुळे तुम्ही इमॅजिन करा, गुंडू सावंत बसले आहेत आणि अशी गाठ तयार झालेली आहे. दरवाजा तोडून अक्षरशः शेजारी इले आणि परत आल्या आला पहिला ह्यांचा नमस्कार केला आहे ना.
यांचं चित्र बघितल्यानंतर त्यांनी खरोखरच हे बाबा वेगळे आहेत, हे वर फाके बाबा आहेत. या बाबांना नमस्कार केला आणि माझ्या बाबांनो दोनवले पाय त्या शेजाऱ्यांनी सोडून टाकले. म्हणून जेनू काम तेनू बीजे करू तो गोते काय, ज्याला जमेल त्याने तेच करायचं. एक मात्र खरं आहे, प्रामाणिकपणे सांगतो, हे विद्येलाच म्हणून सांगतो मी, मी मोठा बुवा नाही. गुंडू सावंत म्हणाले विनोद चव्हाण तुमच्यापेक्षा पेटी भारी वाजवता. हो व्यंकटेश वाजव तू, अरे आमच्यापेक्षाही पुढे जा, माझ्यापेक्षाही तुझं नाव महाराष्ट्रामध्ये व्हावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. व निंदा नाही करत मी, जे चांगला चांगला म्हणायचा आणि चांगला वाईट म्हणणारा ह्यो मतलो. आम्ही लोके बुवानी आम्ही ठरवलं आहे, आम्ही लोकी बुवानी मी आमचं एक स्टेटस आहे, आमचं एक स्टेटस. तुझ्या आग लाव स्टेटसला, तुझ्या स्टेटस काय आहे भजनामध्ये? स्टेटस कसले असे पांचाळ आणि कदम बुवानी कधी असं बोलले काय रे? विलास पाटील बुवा असं केव्हा बोलले? आमचं स्टेटस आहे. आवाज बंद. जर बोललंस गजरात जास्त बोललंस कांडाप काढणार आहेस तुझा कांडाप, लक्षात घ्या. जेवढाच तेवढा तू सलाम केलंस, तू नमस्कार केलं, मी नमस्कार करणार. तू सलाम केलंस, मी सलाम करणार. चांगलं बोललंस, मी चांगलं बोलणार. तू वाईट बोललास, मी वाईट बोलणार. टीट फॉर टॅट अशी माझी पद्धत आहे. तो पोरगो बिचारो गरीब आहे, तो काय बोलत नाही. बाबू हा तो बाबू नाही, बाबू के का त्याच्या कातीवर जाऊ नको, बारकट असले तरी काम भारी. आता लावंगाट माका सांगता लगीन मी केलंय आणि माझ्या बाबानू काय भोगलंय तर भोगलंय. माझी बायको पहिल्याच सुरुवातीक सांगता घासा काय, बायको पहिल्याच सुरुवातीक त्यांची सांगायला लागली, ओ जरा घासा भांडी भांडी काय घासतोलो, तब्येत बघा तो घासतोलो काय, त्याची ढोपरा धरली. वा ह्या गोष्टी व्यंकटेश जी बायको आपल्याला बोलते ह्या गोष्टी डबलबारीच्या माध्यमातून किंवा युट्यूबला जाते, हे सांगायचे नसतात गोष्टी. ये अंदर की बात है, ये अंदर की बात है. जो कुछ होता है वो अंधेरे में जो कुछ होता है वो इधर बोलने का नहीं. व्यंकटेश हे बोलायचं नाही. शेवटी वहिनी काय म्हणतील, सरोवरच्या बारीमध्ये माझ्याबद्दल काय बोलले, भांडी घासा बोलले, हे बरोबर नाही. म्हणून त्या स्त्री जातीचा अपमान कोणी करू नये. कारण आई ही दोन अक्षर आपल्या मुखामध्ये येतात. आई आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आत्मारूपी ईश्वर म्हणजे आई. तेवढाच बाप महत्वाचा आहे. भक्त पुंडलिकाने तेच दाखवून दिलं. अठ्ठावीस युग त्या पांडुरंगाला उभं केलं भक्त पुंडलिकाने. अठ्ठावीस अठ्ठावीस ज्याचा ठाव नाही, त्या युगांचा पत्ता नाही, एवढी युग तो पांडुरंग उभा आहे, त्या विठेवर आहे. आणि तो पांडुरंग काय म्हणतोय बघा भाऊ.
तुमचं नाव काय? निवास. एकदा निवास लाडांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. मगाचपासून साऊंड लावल्यापासून त्यांची जी काय मेहनत आहे आणि खास करून माझ्यासाठी जी मेहनत करतायत, पैसे आणून देण्याचं काम करतायत, त्यांच्या हातात शेवना सुटलेला म्हणून तुमच्या हाताची एकदा पप्पी घेतोय हो. भगवंतान असेच हात भरभरून देवचे, आमका देवचे आणि त्यांच्या सुद्धा खिशात भरभरून त्यांका यावचा. माझ्या गुंडू सावंतांना मिळावं, माझ्या व्यंकटेश नरला मिळावं. हे पैसे बघून जर हे मधलं जळत असात, माका वाटतं तू जळणारो माणूस नाही, कारण लाखो रुपयाचं बक्षीस त्या माणसाने घेतलेलं आहे. प्रामाणिकपणे सांगतो मी, सध्याच्या घडीला भजनाच्या माध्यमातून जर अध्यात्म लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जर चोख कोण करत असेल तर हे गुंडूबुवा सावंतच करतात. एकदा जोरदार साथ आहे. गुंडूबुवा ह्या तर मी प्रामाणिकपणे सांगतोय. ए माझा वाईट तरी चांगला म्हण रे, सगळ्यात वाईट नको म्हणत. ए तुझ्या पाया पडते रे, नको, एक तरी माझा चांगला म्हण. मग मला माका सांगतो तुझ्यापेक्षा भारी पेटी म्हणजे माका जळवसाठी, म्हणजे तुझ्यापेक्षा भारी पेटी वाजवता, तुझ्याकडे तर माका जळवायचा. अरे वाजयतात तो, तू वाजयता, तू पण वाजयतो. गुंतवणूक सल्लागार श्री आनंद चंद्रकांत सावंत डोंबिवली यांच्याकडून कुमार तुषार लोट यांच्यासाठी हे पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चंद्रकांत सावंत डोंबिवली, लाख लाख धन्यवाद. माका काय ना, हे घे, चल जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. सन्माननीय प्रकाश मोरे साहेब, अध्यक्ष सरोवर नगर विकास मंडळ यांच्याकडून तुषार लोट यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद. अरे तुझी पत्रावळ निदान माझं द्रोण तरी रे, बाकी काय नाही. रूपाचा भंग काळी दोन मध्ये मग अशी चिठ्ठी आलेली की काटा ऋते कोणाला एक फरमाईश आलेली, एकच म्हणतो काळी दोन मध्ये. आ आ आ काटा रुते कुणाला, काटा रुते कुणा, हा ग्रंथ तात कोण, तकनाक तकनाक तकनाक, हा ग्रंथ, हा ग्रंथ तात कोण, मज फूलही रुतावे, मज फूलही रुतावे, हा दैव योग आहे. ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला. सांगू कशी तुला मी गुंडू, सांगू कशी तुला I love you, सांगू कशी तुला मी कळ आतल्या जीवाची, सांग सांगू कशी तुला मी कळ आतल्या जीवाची, सुख भोग उरुते कुणाला काटा ऋते कुणाला, काटा ऋते कुणाला, काटा ऋते कुणाला. धन्यवाद, धन्यवाद. शांती शांती. हरिओम. पैसे गेले, पैसे गेले रे. रूपाचा अभंग आहे, घ्या. आवडे रूप सागमप मग मग रे निसा नि ध प ध म प म प मग मग रे नी सा. तुमको प्यारे हो सजना.
आवडे हे रूप, आवडे हे रूप कोणी रे सगुण, आवडे हे रूप कोणी रे सगुण, आवडे हे रूप कोणी रे सगुण. पाहता लोचन सुखावर ए, पाहता लोचन पाहता लोचन. गमधनी धनी धनी दानी दा धनी पद गमधनी दा धनी धनी दा धनी दा. पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले. आता तुम्ही कुठे जो मी तुझ पाहे, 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 जो मी तुझ पाहे वेळो वेळा, जो मी तुझ पाहे वेळो वेळा. लाचावले मन लागली से गोडी, लाचावले मन, लाचावले मन लागली से गोडी, लागली से गोडी. जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी. चिदानंद शिव पावन तेची तू मूर्ती, चिदानंद शिव पावन तेची तू मूर्ती. शंकर शंकर जय शिव शंकर, शंकर शंकर जय शिव शंकर, शंकर शंकर जय शिव शंकर, शंकर जय शिव शंकर. लहरी लहरी त्या निनादती, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी. मन लागली से गोडी, ते दिवे ना सोडी ऐसे झाले, ते दिवे ना सोडी ऐसे झाले, ऐसे झाले. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा. ते दिवे ना सोडी ऐसे झाले, ते दिवे न सोडी ऐसे झाले, ते दिवे न सोडी ऐसे झाले. तुका म्हणे आम्ही मागावी लढवाई, तुका तुका तेरे मेरे बीच में कैसा है ये झगड़ा पुराना, मैं भी नहीं जाना, तू भी नहीं जाना, मैं भी नहीं जाना. सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, तुका म्हणे आम्ही मागावी लढवाई, तुका म्हणे तुका तुका म्हणे तुका म्हणे. ग प ध धिन्न धिन्न पद ग प ध प ध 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 पद रे सा. अवंतरी ते हळवे तसे जुई फूल, अवंतरी ते हळवे अवंतरी.
अंतरीतले हळवे, भाव अंतरीतले हळवे, तसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधात, स्वतःच्याच सुगंधात, स्वतःच्याच सुगंधात स्वतःलाच फुल फुल भरवले तुझे नावाने ओटी, फुल भरवले आम्हा लढीवाडी. ओ पुरवावी आळी माय बापा, पुरवावी आळी, पुरवावी आळी माय बापा, पुरवावी आळी माय बापा. ऐसा ती तुरा है, ऐसा तो चिरा है, ऐसा तो राहे. धन्यवाद. श्री रामकृष्ण सावंत भटगाव या.